नमस्कार, Jayshankar maheshwari यूट्यूब चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे विचार प्रदूषण किंवा मानसिक प्रदूषण किंवा सामाजिक प्रदूषण या विषयावरती सुंदर मराठी निबंध. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे विचार प्रदूषण किंवा मानसिक प्रदूषण किंवा सामाजिक प्रदूषण निबंध मराठीमध्ये. विचार प्रदूषण म्हणजे विचारांची अशुद्धता किंवा नकारात्मकता. हे आपल्याला कसे विचार करावे लागेल हे ठरवणाऱ्या अनेक बाह्य घटकांमुळे होते. या प्रदूषणामुळे नकारात्मक विचार, भ्रम, गोष्ट, खोटी माहिती व अपरिनिर्मित विचारधारा वाढतात. त्यामुळे व्यक्तीच्या मानसिक स्थितीवर, सामाजिक जीवनावर आणि संपूर्ण समाजावर परिणाम होतो. विचार प्रदूषणाची कारणे अनेक आहेत. मीडिया आणि सोशल मीडिया. आजच्या डिजिटल युगात माहितीच्या त्वरित प्रवाहामुळे अनेक वेळा चुकीची माहिती फैलावली जाते. निरर्थक चर्चा आणि नकारात्मकता यामुळे मानवाच्या विचारशक्तीवर परिणाम होतो. सामाजिक दबाव. अनेक वेळा समाजातील वातावरणामुळे बंदिस्त विचारधारा निर्माण होतात. मित्र, कुटुंब किंवा समुदायाच्या अपेक्षेची जागरूकता असताना व्यक्ती चुकण्याची भीती बाळगतो.
शिक्षणाची कमतरता. योग्य शिक्षणाची कमतरता किंवा चुकीची माहिती विचार प्रदूषणात वाढवते. युवक व विद्यार्थ्यांचा विचार प्रक्रियेत असंतुलन निर्माण होतो. आर्थिक आणि व्यावसायिक ताण. व्यवहारिक जीवनातील अडचणी आणि ताणतणावामुळे मनावर नकारात्मक विचारांचा प्रभाव पडतो. विचार प्रदूषणाचा परिणाम अत्यंत गंभीर असतो. यामुळे व्यक्तीच्या मानसिक स्वास्थ्यास धोका निर्माण होतो. नकारात्मक विचारामुळे आत्मविश्वास कमी होतो, कार्यक्षमता कमी होते आणि जीवनात आनंदाचा अभाव होतो. समाजाने याबाबत जागरूक राहणे आवश्यक आहे आणि सकारात्मक विचारधारा विकसित करण्यावर लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे. विचार प्रदूषण टाळण्यासाठी काही उपाय करणे आवश्यक आहेत. मतवाचन. विचार प्रदूषणावर मात करण्यासाठी सकारात्मक विचारांचे वाचन करणे आणि विचार शुद्ध करणाऱ्या लेखांचा अभ्यास करणे गरजेचे आहे. चिंतन आणि मेडिटेशन. ध्यान आणि चिंतनामुळे मन शांत राहते आणि सकारात्मक विचार वाढण्यास मदत होते.
सकारात्मक संवाद. मित्र व कुटुंबाबरोबर सकारात्मक संवाद ठेवा. नकारात्मकतेला नकार देऊन सकारात्मकतेकडे लक्ष द्या. मीडिया व माहितीचा विवेक. सोशल मीडिया वापरताना आणि माहिती घेत असताना विवेकी राहणे गरजेचे आहे. चुकीच्या माहितीवर विश्वास ठेवणे टाळा. अशा प्रकारे विचार प्रदूषण हे आजच्या काळात गंभीर समस्या म्हणून समोर येत आहे. यावर मात करणे आवश्यक आहे, जेणेकरून आपले विचार, आचार आणि समाज अधिक निरोगी व सकारात्मक होऊ शकतील. सकारात्मक विचारधारेच्या माध्यमातून जगात चांगले बदल घडविणे आपल्या सर्वांच्या हातात आहे. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.